नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज बावीस जून दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळत आहे दर, पाहूयात भाव व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे पैठण. आवक आलेली आहे तेरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार नव्वद रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार चारशे एकवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. तुरीला आवक आलेली आहे दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार एकशे एक रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार पाचशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे मुदखेड. आवक आलेली आहे तुरीला दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सहा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे तुरीला दोनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. तुरीला आवक आलेली आहे सोळा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार एकशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार तीनशे पंचवीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार तीनशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आलेली आहे एक हजार एकशे बत्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार चारशे पंच्याण्णव रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतमाल बाजार भाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.